श्रीराम समर्थम. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. स्त्री ही क्षणाची पत्नी आणि अनंत कालाची माता आहे. बघा, उत्तमाची शिकवण, उत्तमाचा बोध आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे. स्त्री ही क्षणाची पत्नी आणि अनंत कालाची माता आपल्याला शिकवणच प्राप्त करून दिलेली आहे. परस्त्री माता भगिनी समान. सर्वांना नमस्कार आहे. कारण प्रत्यक्षात स्त्री आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये मोलाचा वाटा आहे. कारण बघा, प्रत्यक्षपणे आपले आई वडील असतील, ज्याप्रमाणे आईच्या गर्भामध्ये आपण नऊ महिने, नऊ तास, नऊ मिनिटे, नऊ सेकंद ज्या गर्भामध्ये राहिलो, सांभाळ केला, बघा प्रत्यक्ष अनंत काळाची माता म्हणजे काय, एवढं कोणीही करू शकत नाही. कारण आईसारखे दैवत साऱ्या जगदावर नाही, म्हणून श्रीकाराच्या नंतर शिकणे आई. आपण बघा प्रत्यक्षपणे आपला विवाह होत असतो. विवाह झाल्यानंतर, लग्न झाल्यानंतर आपल्या आयुष्यात एक सुंदर मुलगी बघा आपल्याला पाहायला मिळते. आता पत्नी या नात्याने, पती या नात्याने आपण संसार करत असतो. संसार कुठपर्यंत हो? बघा, जोपर्यंत आहोत तोपर्यंतच ना. परंतु आपल्याला मुलं, आपल्याला मुली झाल्यानंतर शेवटी सांभाळ कोण करत असते? स्त्रीच करत असते. स्त्री ही क्षणाची पत्नी आहे. आपल्या आयुष्यामध्ये स्त्री बघा, आपल्या आयुष्यामध्ये आलेली मुलगी ही क्षणाची आहे पत्नी म्हणून, परंतु अनंतकालाची माता का सांगितलेली आहे? आपल्याला मुलं आणि आपल्याला मुली झाल्यानंतर संपूर्णपणे सांभाळ कोण करत असतं? विचार करा. पाहावे आपणासी आपण. आता आपले आई वडील, वडील कामावर गेले, सकाळी गेल्यानंतर संध्याकाळी रात्री येतात, परंतु संपूर्णपणे सांभाळ कोण करत आहे?
संपूर्णपणे घराची जबाबदारी आईच करत असते, एक स्त्री करत असते. स्त्रीचा अधिकार काय आहे हे आपल्याला कळणार नाही, बरोबर की नाही? आपण इथे मतभेद नाही, परंतु प्रत्यक्ष जर पाहायला गेलो ना, आपण विचार करतो, आपण आपल्या घरच्यांना सुद्धा बोलत असतो, तुम्हाला काही कामच नसतात, आम्ही दिवसभर खूप कामं करतो. परंतु एकदा आपण सुद्धा त्या किचनमध्ये डोकावलं पाहिजे की किचनमध्ये काय काम आहे, बरोबर की नाही? किती काम करावं लागतं, कसा बघा आपल्या मुलांचा आणि मुलींचा सांभाळ करावं लागतं. खायचं काम नाहीये, ते फक्त आईच करू शकते. आपल्याला बघा जर कुठे कामानिमित्त आपली पत्नी किंवा आपली आई जर गेली ना आणि आपल्याला सांगितलं मुलांचा सांभाळ करा, दोन तासात येते, एवढंच फक्त सांगून जाते. आता दोन तासात संपूर्ण घर उठवतात ती मुलं मुली. आपण बोलतोय खायचं काम नाहीये, बरोबर की नाही? कारण का दोन तासच. परंतु स्त्री एक अशी आहे की ती संपूर्णपणे घराचा सांभाळ करत असते. आपल्याला एखाद्या प्रकारे बघा जेवण करत असताना जर जेवणामध्ये जर मीठ कमी पडलं तर आपण अख्खं घर डोक्यावर घेतो, कारण आपण बाहेरून खाय खाऊन आलेलो असतो. मग ते ताट आपण काय करतो, तसंच ठेवतो, नाही जेवायचं या उद्देशाने आपण निघून जातो. परंतु आपल्याला कळलं पाहिजे मीठ कमी आहे ना, मग आपण स्वतःहून ते मीठ डब्यातून घेतलं पाहिजे. राग ओरडा करून क्षणिक आहे हो आयुष्य. आपल्याला बघा जे प्राप्त करून दिलेलं आहे ना ते पुन्हा पुन्हा नाहीये. आपण एकमेकांवर रागून एकमेकांवर रुसून काही उपयोगाचं नाहीये. जीवनामध्ये पती असो किंवा पत्नी असो, आपण स्वतःहून पाहिलं पाहिजे की पतीसुद्धा एवढं काम करून येतात, दिवसभर राबराब राबतात, आपण सुद्धा उत्तम प्रकारे राहिलं पाहिजे. कारण स्त्री ही क्षणाची पत्नी आहे, परंतु अनंत कालाची माता आहे. शेवटच्या क्षणापर्यंत बघा आपला मुलगा कितीही मोठा झाला, आपली मुलगी कितीही मोठी झाली तरी आईपेक्षा कोणीही मोठं नसतं.
बरोबर की नाही? एक आईच आहे जी आपल्या पूर्णपणे सांभाळ करत असते. आपण कितीही मोठे झालो तरी आईच्या छत्रछायेखालीच आपण राहणार आहोत, कारण हे मातृऋण आहेत, पितृऋण आहेत, आपल्याला फेडायचे आहेत. बरोबर की नाही? म्हणून परमेश्वराने सुद्धा ज्याप्रमाणे तो सेवा देत आहे, आपली सेवा करत आहेत, त्याचप्रमाणे सुद्धा आपल्याला बघा आई या नात्याने खूप काही दिलेलं आहे आणि अजूनपर्यंत देत आहे आणि पुढे सुद्धा देणार आहे. कारण आईसारखे दैवत या जगतावर नाही. आई आणि वडील आपले आधारस्तंभ आहेत. बघा, ज्याप्रमाणे आपण एखादं कार्य करतो ते आई वडिलांना आपण विचारून केलं पाहिजे आणि न विचारता जर आपण एखादं कार्य केलं तर शेवटी बघा आपण त्या कामामध्ये जर कमी पडलो किंवा एखाद्या प्रकारे आपण लॉस झालो, मग ते आपण ते काम केलेलं कार्य सांगत नाही, कारण आई वडिलांना दुःख नको. परंतु आपलं दुःख आपल्या आई वडिलांना न देता आपण स्वतःहून ते दुःख पचवत असतो. परंतु आई ओळखते की काय झालं बाळा, काय झालं, तू एवढा उदास का? कारण आपल्या डोळ्यामध्ये आपल्याला ते दुःख दिसत असतं, परंतु ती आई आहे. आई सर्व प्रकारे जाणून घेत असते की बाळाला काहीतरी दुःख आहे, कुठल्या तरी संकटामध्ये आहे. मुलगा असो किंवा मुलगी असो, समान हक्क प्राप्त करून दिलेला आहे. मग आपण रडत बसतो की आई माझ्या हातून हे कार्य करत असताना चूक घडली, तरी आई आपल्याला सांभाळून घेत असते, बाबा आपल्याला सांभाळ बघा प्रत्यक्षपणे सांभाळून घेत असतात. तरीसुद्धा आपण स्वतःहून जर पाहायला गेलो, अजूनपर्यंत आपण मतमध्ये अडकलेलो आहोत, मतभेदांमध्ये अडकलेलो आहोत. मला मुलगाच हवा, मला मुलगी नको, मला मुलीच मुलगीच हवी, मला मुलगा नको, अशा प्रकारे. परंतु देणे ईश्वराचे आहे ना, बरोबर आहे की नाही? स्त्री ही क्षणाची पत्नी आहे, परंतु अनंतकालाची माता का सांगितलेली आहे? कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो ना, आपण लहानपणापासून ते आत्तापर्यंत आपण शाळेमध्ये जात असताना सुद्धा आई आपल्यासोबत असायची.
आणि शेवटच्या क्षणापर्यंत सुद्धा आपल्यासोबत असणार आहे. कारण का गेलेले दिवस आणि त्या दिवसांच्या आठवणी आपल्यासोबत कायम असतात. आईचं प्रेम, आईचं वात्सल्य कधीही न विसरता येण्यासारखं आहे. जो क्षण आहे तो आपल्याला या आयुष्यामध्येच बघा उत्तमाचा आपल्याला जी संधी प्राप्त करून दिलेली आहे त्या संधीचं सोनं करूनच घ्यायचं आहे. म्हणून स्त्री ही क्षणाची पत्नी आहे, परंतु प्रत्यक्षात परत भाग का दिलेला आहे? परस्त्री माते भगिनी समान आणि अनंत कालाची माता आहे. जय जय रघुवीर.